जगात पुस्तकावर सर्वात जास्त प्रेम करणारा माणूस. या जगात कोट्यावधी लोक पुस्तकं वाचतात, हजारो लोक पुस्तकं लिहितात, पण पुस्तकावर प्रेम? इतकं प्रेम की पुस्तकांसाठी घर बांधावं? असं प्रेम फक्त एका माणसानं केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. गरीबी होती, एक वेळचं जेवणाची हमी नव्हती, पण पुस्तकांच्या बाबतीत ते कधीच कमी पडले नाहीत. इतर लोक सोनं चांदी जमा करत होते आणि बाबासाहेब पुस्तकं जमा करत होते. त्यांनी स्वतः सांगितलं होतं, माझ्या आयुष्यात कुणावर जास्त प्रेम असेल तर ते पुस्तकांवर. लंडन, न्यूयॉर्क, बडोदा, मुंबई, दिल्ली, जिथे गेले तिथून पुस्तकं आणली आणि शेवटी Rajgruha हे घरही पुस्तकांसाठीच बांधलं. हो, जगात लाखो घरं माणसांसाठी बांधली, पण पुस्तकांसाठी घर बांधणारा हा एकमेव साहेब होता. आणि हीच त्या माणसाची ओळख, ज्याने स्वतःचं आयुष्य जाळून या देशाला ज्ञानाचा दिवा दिला. जय भीम. ज्ञानाची ही परंपरा जिवंत ठेवा. Subscribe and like.